नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा. मुलांना लावायच्या सवयी याच्यातील एक वेगळी आणि छान सवय आहे कोडं सोडवण्याची सवय. तर आपल्याला बरेच जण असे दिसतात की जे शब्दकोडं सोडवत असतात पेपरमध्ये किंवा पुस्तकांमध्ये वगैरे, आणि या शब्दकोड्यांमध्ये ते हरवून गेलेले असतात. मग शब्दकोड्यापासून ते जीवनाची कोडी सोडवणारे बरेच जण आपल्याला आढळून येतील. पण तेच लोक कोडी सोडवतात ज्यांना कोडं पडतं, तेच लोक प्रश्न सोडवतात ज्यांना प्रश्न पडतात. त्यासाठी प्रश्न पडणं, कोडी जीवनात असणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. म्हणूनच कोडी सोडवण्यासाठी चांगली सवय मुलांना लहानपणापासूनच लागली तर मुलांच्या उजव्या मेंदूचा चांगला विकास होतो. तसेच लॉजिकल थिंकिंग म्हणजे डाव्या मेंदूचा पण खूप छान विकास होतो. बरीच शब्दकोडी तर असतात, तसेच गणिताची पण अनेक कोडी असतात. मग तेव्हा ते विचार केल्यानंतर त्याच्यात लॉजिकल थिंकिंग पण त्यांची चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. म्हणजेच उजवा आणि डावा मेंदू सोडवण्यासाठी कोडी सोडवणं हे पण एक चांगलं काम करतं. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल, तर या सवयीमुळे मेंदूचा विकास चांगला होईल. न कंटाळता काम करण्याची मुलांना सवय लागेल, एकाग्रता वाढेल, स्मरणशक्ती वाढेल. कोडी प्रश्न सोडवणं ही पुढे चालून त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत उपयोगी असलेली गोष्ट आहे. मोठे मोठे प्रॉब्लेम्स त्यांना अगदी चांगल्या पद्धतीने हँडल करता येतील, समस्यांना सामोरं जाता येईल. आणि कितीही समोर असले ना प्रश्न तर ते ॲटोमॅटिकली कशी सोडवायची किंवा सोडवली जातील ते आत्मविश्वासानं त्याला सोडवण्याचा प्रयत्न करतील. मग ही सवय कशी लावाल, तर मुलांच्या वयानुसार, त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार अनेक प्रकारची कोडी असतात, त्यांना सहजतेने सोडवता येतील अशी कोडी ती त्यांना आपण द्यायची. मला कोडी सुटतात, मला जमतंय, हा विचार मुलांना आपोआप प्रवृत्त करेल की मला कोडी सोडवायची आहेत. सुरुवातीला चित्रकोड्यापासून सुरुवात करावी, मग लहान लहान शब्दाची, यातून त्यांचा शब्दसाठा पण खूप जास्त वाढत जाईल. आणि स्वतःही चौथी पाचवी वगैरे अशा पण मुलं स्वतः ती शब्दकोडी, उभे शब्द, आडवे शब्द, मग ते शब्दकोडीचा पूर्ण बॉक्स ते बनवू शकतात. म्हणून त्यांना ते करू द्यावं आपण. सुट्टीमध्ये सुद्धा हे एकदम कोडी सोडवण्याचं काम छान आहे. किंवा आपण वेगवेगळी कोडी घालतो गणितातली किंवा इतरत्र मी कोण वगैरे असं, तीसुद्धा त्यांना सुट्ट्यामधला एक चांगला उपक्रम आहे खेळण्याचा. आणि त्यांना सुट्टीमध्ये सुद्धा एक ट्रेझर हंट किंवा त्या प्रकारचे खेळ लहान मुलांना जाणून बुजून त्याच्यामध्ये भाग घ्यायला लावायचा. मग तासनतास या स्पर्धेमध्ये ती रमतात. लहान मुलांना स्वतःहून जेव्हा कोडी सोडवणं अवघड जातं तेव्हा मग आपण त्यांना मदत करायची. आणि कुठलंही कोडं सोडवताना मग त्याच्याविषयी घरामध्ये थोडीशी चर्चा केली मग तर त्यांच्यामध्ये उत्साह पण निर्माण होतो. मग सुट्टी दिवशी एकतरी कोडं सोडवायचंच हा जर नियम घातला तर मुलं स्वतःहूनच कोडी सोडवायला आणि कोडी तयार करायलासुद्धा तयार होतात. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना कोडं सांगायचं, तुम्ही स्वतःहून त्यांना कोडी घाला, असं पण एक आवडीचा खेळ होतो. आम्ही पण लहानपणी लाईट गेली की कंपल्सरी कोडी सोडवा हे आमचा कार्यक्रमच असायचा. ओळखा कोण, मी कोण वगैरे वगैरे. आणि सुट्ट्यामध्ये पण स्वतः आम्ही ती कोडी तर सोडवायचोच, त्याच्यातून शब्दसाठा भरपूर डेव्हलप झाला आणि पूर्ण ती आम्ही बनवायचो. फ्रेंड्सला सांगायचो की आता तू सोडव हे. आणि गणितात देखील मग अनेक किती छान गमतीदार कोडी असतात. आणि आता आजकाल तर त्याची पुस्तकं पण खूप उपलब्ध आहेत. ऑनलाईन पण आपल्याला भरपूर साहित्य हे अवेलेबल आहे. मग ज्या कोड्यांमुळं गणित शास्त्र मुलांना सहजतेनं जमतं अशी कोडी मुलांसाठी नक्कीच प्रोत्साहनवर कार्य करतात. धन्यवाद. आणखीन एक महत्त्वाची सवय आपण बघू, अनाथाश्रमात किंवा वृद्धाश्रमात जाण्याची सवय. खरं तर अनाथाश्रम आणि वृद्धाश्रम याची आवश्यकता पडूच नये. कोणीही या विषयाशी सहमत होईल, पण वास्तव मात्र वेगळं आहे. अनेक ठिकाणी आज अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमामध्ये जागा पण शिल्लक नाही आहे. तिथे राहणाऱ्याचं जग हे अनेकदा खूप सीमित असतं, त्यांच्या पुरतंच असतं. तिथं जर कोणी बाहेरून भेटायला गेलं, त्यांना भेटायला गेलं आणि त्यांच्यासोबत काही आपण कार्यक्रम वगैरे घेतले तर त्यांना मिळणारा आनंद हा खूप वेगळा आहे. आपल्या मुलांना वास्तवाची जाणीव व्हायला हवी. अनाथाश्रमात किंवा वृद्धाश्रमात जाण्याची सवय मुलांना काय सगळ्यांनाच असायला हवी. आणि या सवयीमुळे सामाजिक परिस्थितीचं भान येईल. आपल्या आजूबाजूला काय चाललंय, वास्तवात काय चाललंय हे कळेल. तसेच आपल्यामुळे कोणाला आनंद होत असेल तर त्याला तो आनंद द्यावा हे सुद्धा समजेल. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल? तर आजकाल मुलं स्वतःच्याच मायावी जगात हरवलेली आहेत, त्यांना त्याच्यातून बाहेर यायचं नाही. जेव्हा अशा ठिकाणी मुलं येतात तेव्हा त्यांना वास्तवतेची जाणीव होते आणि मुलं सत्याला सामोरे जातात. यामुळे अनेक मुलांना कौटुंबिक प्रेमाचं महत्त्व कळतं, कुटुंबाचं महत्त्व कळतं. आपल्या घरात राहणारी माणसं, आपलं घर किती महत्त्वाचं आहे हे मुलांना समजतं. अनेक असंवेदनशील मुलं तिथं गेल्यानंतर संवेदनशील होतात. आणि मग ही सवय कशी लावाल? तर वर्षातून एकदा तरी हा नियम घातलाच पाहिजे. कुठल्या ना कुठल्या आपल्याला अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रमामध्ये जायचं आहे.
मग बरेचसे लोक आपल्या मुलाचे किंवा आपल्या स्वतःचे वाढदिवस अनाथाश्रमामध्ये जाऊन, वृद्धाश्रमामध्ये जाऊन साजरे करतात आणि मग तिथे जाऊन तिथल्या लोकांना भेटवस्तू देणे, खाण्याच्या वस्तू देणे आणि त्यांच्यासोबत वेळ घालवणे, त्यांच्यासोबत गाणे म्हणणे, डान्स करणे. आमचे एक फ्रेंड आहे, ते तर रेग्युलर हुरडा पार्टीला, एक इथं अंध मुलींची शाळा आहे, त्यांना कंपल्सरी हुरडा पार्टीला घेऊन जातात. तिथं त्यांना नेहमी त्यांच्यासोबत बड्डे वगैरे आम्ही सगळे सेलिब्रेट करतो. असं आपण करावं. सोशल डेव्हलपमेंटसाठी, मुलांचा सामाजिक विकास चांगला होण्यासाठी, भावनिक चांगला विकास होण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. लहान मुले असतील तर अनेक अशी कुटुंब आहेत जी अनाथाश्रमामध्ये लहान मुलांना दिवाळीसाठी 3 दिवस, 4 दिवस आपल्या घरी घेऊन येतात आणि स्वतःच्या मुलासारखेच त्यांचे सगळं करतात, त्यांना कपडे, खाऊ, फराळ वगैरे. आणि हे सुद्धा आपण करावं. आणि एकतरी मुलाचं शिक्षण करणे ही प्रत्येकाने आयुष्यामध्ये एकतरी मुलाचं शिक्षण कराल मी माझ्या पैशातनं, अशी एक जबाबदारी घेऊन टाकायला काहीच हरकत नाही. मग आपल्या मुलांना त्यांच्या कपड्याविषयी, कपडे, काही खेळणी, पुस्तकं त्यांनी स्वतःहून अनाथाश्रमामध्ये जाऊन द्यावी असं त्यांना आपण प्रोत्साहित करावं. मुलांना, तुमच्या मुलांना, मित्रांना मुलाकरवी हा निरोप देऊन की अनाथाश्रमामध्ये आपल्याला पुस्तकं, खाऊ किंवा आपले काही आवडत्या गोष्टी नेऊन द्यायच्यात, हे त्यांनी त्यांच्या मित्राला जरी सांगितलं, त्यांच्या नातेवाईकामध्ये सांगितलं आणि मग सगळ्यांनी मिळून हा उपक्रम राबविला तर एक सामाजिक बांधिलकी याची पण आपल्याला जाणीव होते आणि मुलांनासुद्धा. मग अशा ठिकाणी आपण काही गेलं, आपण दान दिलं किंवा मदत केली तर मात्र त्याचा अहंकार कधीच येऊ देऊ नका आणि ही शिकवणसुद्धा मुलांना आपण द्यायला हवी. धन्यवाद.